अजिबात येत नाही, रस्ते नाही, काहीच नाही, नुसतं एकदम गरीब पोट भरून राहावं लागतं आम्हाला.
रस्ते, पाणी पाहिजे आम्हाला बर का.
काहीच उपयोग नाही आमचा.
रस्ते, पाणी. आम्ही एकदा ऑफिसला बी जाऊन आलो, पण ते लोक म्हणतात आठ दिवसात येऊ, दहा दिवसात येऊ.
खूप काही महिन्यापासूनच ते असे आठ
त्यांचे आठ नऊ महिने होऊन गेले, पण अजून आलेच नाही ते रस्त्यासाठी.
पाणी नाही, रस्ते नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच उपयोग नाही इथे राहून.
इथे गाडी घोडी पडून जाते, पण ते लोक काही बघायला येत नाही आमचे
फक्त तेवढ्या
गाड्या ऍक्सिडेंट होऊन जाता,
रस्ते आणि पाणी पण नाहीये.
पुरतं दोन तीन दिवस पाणी चांगलं देता, परत जे तेच नाटक आहे त्यांचे.
मग
कायमचं नाटक आहे.
पाण्याचंच फक्त खूप प्रश्न आहे आम्हाला पाण्याचा.
आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल, पाणी येत नाही, वाट पाहून पाहून थकून जातो
फक्त वाट पाहायची आम्ही. आले तर ते
प्रभाग सव्वीस मध्ये चुंचाळे भागातील आशीर्वाद नगरमध्ये गेल्या कित्येक महिन्यांपासून पाण्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. अक्षरशः छोट्या छोट्या भांड्यांमध्ये पाणी घेऊन भरायला लागतं अशी परिस्थिती आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला घरात स्वयंपाक करायचा असेल त्यासाठी सुद्धा पाणी उपलब्ध नाही आहे. याच्यात काही कामगार वस्तीचे सर्व आमचे बांधव या ठिकाणी राहतात, काही महिलाही नोकरी करता, जॉब करता, परंतु या सगळ्या पाण्याच्या समस्येमुळे काही महिलांना अक्षरशः जॉब सोडावा लागले, मुलांना शाळेत डबा कसा करून द्यायचा इथपासून प्रश्न निर्माण झालेले. परंतु राजकीय उदासीनता आणि प्रशासनाने जो हलगर्जीपणा चालवलाय, जाणून बुजून या ठिकाणी या नागरिकांना वेठीस धरल्या जातंय. एक कसपटासारखी वागणूक या ठिकाणी आमच्या या माव माय माऊलींना दिल्या जाते. त्यांच्या भावनाही कोणी समजून घेत नाहीये, समस्याही सोडून घेत नाही. रस्त्यांचे, लाईटीचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेच, परंतु ही रोजची जी गरज आहे पाण्याची, ही अत्यंत गरजेची असताना या ठिकाणी मागे नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी यांनी येऊन पाहणी करून तात्पुरता शब्द देता आणि निघून जाता आणि अधिकारी वेगवेगळ्या प्र त्यांच्या डिपार्टमेंटवरती लोटता.
खूपच निघून जाता,
कोण म्हणतं तांत्रिक विभागाची अडचण आहे, कोण म्हणतं पाणी पुरवठ्याची अडचण आहे. असं करून तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, असं एक दोन दिवस नाटक करता, दोन चार दिवस पाणी सोडता, परत आहे तीच परिस्थिती करताय.
नंतर बंद होऊन जात. नंतर
अक्षरशः या महिलांना या समस्या आता सांगायची सुद्धा संकोच वाटायला लागल्या. अशी आज या मागे काही षडयंत्र रचलेलं आहे की जाणून बुजून या नागरिकांना वेठीस
सांगायला सुद्धा लाज वाटायला, उद्या पाणी येईल, परवा येईल असं सांगता.
आम्हाला त्रास द्यायचं.
धरायचं की काय, याचाही सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण आपण काहीतरी आंदोलन केलं, मागणी केली, अधिकाऱ्यांना फॉलो घेतलं, पेपरला न्यूज पत्रकामध्ये बातम्या आल्या की दोन तीन दिवस पाणी येतं. जर आपण यंत्रणेत बिघाड म्हणायचं आहे तर त्यावेळेस पाणी येतं आणि नंतर परत ते पाणी निघून जातं.
मग यंत्रणा सुधरवायला पाहिजे ना.
मग हा कोण नेमकं कोणी जाणून बुजून खोडसोलपणा करतंय की या नागरिकांना वेठीस धरून कोणाचं तरी महत्त्व वाढवायचं काम चाललंय, याचाही शोध घेतला पाहिजे.
ते सेंट्रल जेलमध्ये टॉर्चर करतात तसं इथं पाण्यामुळे टॉर्चर होत आहे. नाव काय? आशीर्वाद नगर.
आशीर्वाद नगर भगवंतानी जसं आशीर्वाद पडून दिलेला आहे, आशीर्वाद दिलेला आहे, जसं काही भगवंतानी पाणी न मिळो तुम्हाला असं.
आशीर्वाद नगर सारखं काय इथं काहीच नाहीये. टॉर्चरच होत आहे पाण्यामुळे, खरंच टॉर्चर होत आहे ना. समजा आपण कुठेही बाहेर गेलो, प्रश्न फक्त पाण्याचा उभा राहतो आधी.
पाण्याचा उभा राहतो,
आधी पाणी भरावं लागेल का
आणि आमच्या बोरिंग नाहीये की चला आपण बोरमुळे घेऊ शकतो, भरू शकतो, असा काही विषय नाहीये.
रस्त्याचा उभा राहतो. आणि एवढ्या एवढ्या जागेवर बोर कुठं
मग
पाण्यासाठी कुठं जा- निघताच येत नाही आम्हाला.
करणार आहे, काय कुठं करणार बरं सांगा तुम्ही.
प्रत्येक घरात बोर मारली म्हणजे ते पाण्याच्या.